तर जठराग्नी माझा पूर्ण ज्ञानाची प्राप्ती म्हणजे या तुझ्या हातात काय सामावलंय?
बाळ, मी तुला बाळ, मी तुला जन्म दिलाय. या हातात तुझ्याबद्दल माया आहे.
ती आई आहे, बाबा दुसरे आहे, मी
साक्षात या अवतारासाठी तुला प्राप्त झाली.
म्हणजे मला जन्म देण्याचं कार्य आपण केलं.
मी तुझी आई आहे.
मग सांग.
माझं नाव रुक्मिणी.
काय?
हो रुक्मिणी देवी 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 म्हणून सांग ना.
हे अवतीभोवती तुला पाणी दिसतंय आणि बाळ, हे अवतीभोवती जे जलाशय दिसतंय आणि या जलाशयात जी स्थिर आहे ती द्वारका आणि या द्वारकेत तुझी उत्पत्ती झाली बाळ.
आणि मला जन्म देण्याचं कार्य तू केलंय ते का?
पण बाळ, जर का या मातेचा तुला कोणी अपमान केला काय करशील सांग?
माझ्या हातात
हा कुणाला तरी जाऊन ठार मारील, त्याला अडव.
आवेशानं उचललेलं पाऊल मागं का घेतलं?
बाळ, कुणाचा अपमान झाला हे नुसतं ऐकलं आणि आवेशाने
हा हा
पण बाळ, कुणी अपमान केला त्याचं नाव नाही सांगितलं मी तुला.
होय, हे मात्र विसरलो.
हो,
मग सांग माते, तुझा अपमान कुणी केला?
माझा अपमान करणारी व्यक्ती इथंच आहे. हो.
म्हणजे
अरे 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 अरे, थांब थांब. या बिचाराला का मारतोय?
बरं झालं माझंच केलं ते.
काय?
तू सरळ सरळ बोट माझ्याजवळ दाखवलं तर मी काय केलं म्हणून सांगते.
अरे अरे, बोलता बोलता बोल.
तू इकडे राहतो, मी इकडे मागे राहतो.
अरे, बोलता बोलता बोट इकडे गेले, पण तू इकडे कुठं का नाचत राहतोय?
मला जागा मिळेल तिथे थांबतो.
बाळ, हा तुझा मानस बंधू, हा तुझा मानस
याने केला नाही.
हा मी भाऊराया.
बंधू नारद. घे गळा भेट घे.
हा माझा भाऊ, हा माझा भाऊ.
हो,
भाऊराया दिसतोय असा
तुला अजून भेटायचंय?
नको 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 आई, एवढी भेट पुरे झाली.
आता पुरे बाळ.
पुरे पुरे, नको नको.
रसिक प्रेक्षक नामदेव सावंत यांनी माझ्या कलागुणाचा गौरव केलाय, याचा स्वीकार सर्वांच्या आशीर्वादाने करा.
रसिक प्रेक्षक, त्याचप्रमाणे आमचे भटजी काका सुरेश भागवत यांनी माझ्या घशात दिला हे बहुमूल्य 100 रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्याचप्रमाणे आमचे मित्र बाबन गावडे यांनी सुद्धा बहुमूल्य पारितोषिक दिलंय. तुम्हाला सर्वांना नमस्कार करून स्वीकार करतोय.
तसंच बाबल गावडे यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आहे.